जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज यूट्यूब फॅमिली. Rita Bhagwat या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ बनण्याचा मुद्दा असा आहे की आज आपलं फेसबुकचं पहिलं पेमेंट आलं आहे आणि तुम्हाला पण पैसे कमवायचे असतील तर सो प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, सुरुवात कशी केली, काय केली, किती दिवस लागले. तर मी पहिले म्हणजे मला फेसबुकबद्दल काही माहिती नव्हतं. फेसबुक ॲप म्हणजे फक्त प्रसिद्धीसाठी एवढंच मला ते माहिती होतं की फेसबुकवर पैसा वगैरे काही नसतं, फक्त प्रसिद्धी असते. त्यामुळे मी फेसबुक वापरत नव्हते आणि इन्स्टाला तर अजून तर एंट्री पण मी केली नाही. इंस्टाग्राम तर मी अजूनही वापरत नाही. मला फक्त यूट्यूबबद्दल थोडं थोडं माहिती होतं, पण यूट्यूब चॅनलवर सुद्धा माझं स्वतःचं चॅनल नव्हतं. तर मी आता ते बनवलं आहे. तर मी पहिले म्हणजे मोज ॲप म्हणून होतं माझ्याकडं, तर मोज ॲपवर माझे 3 लाख फॉलो झाले होते आणि खूप छान तिथून मला पेमेंट भेटायचं. त्यामुळे मला दुसरीकडं म्हणजे लक्ष देतच नव्हते मी आणि माझ्याकडं वेळ पण नव्हता. मोज ॲपवर असं झालं माझं की माझ्या एक्झाम होत्या, एक्झाममुळे मी काही कारणास्तव तिथं व्हिडिओ बंद केले आणि नंतर पुन्हा चालू केलं तर त्यांनी पेमेंट वगैरे मला ते काही देतच नव्हते. त्यामुळे माझा तर सोशल मीडियाचा डायरेक्ट म्हणजे इंटरेस्ट निघून गेला होता. मग त्यानंतर माझे एक्झाम वगैरे झाल्या, व्हिडिओ तर चालू केले पण त्याचं काहीच मला भेटत नव्हतं, त्यामुळं माझा इंटरेस्टच निघून गेला. मग त्यानंतर माझी प्रेग्नेन्सी वगैरे राहिली. मग प्रेग्नेन्सीच्या नंतर मी 9व्या महिन्यापर्यंत मला ड्युट्याच असायच्या, त्यामुळे व्हिडिओला म्हणजे टाईम भेटतच नव्हता मला. मग त्यानंतर असं वाटलं की आता म्हणजे प्रेग्नेन्सीमुळे बाळाला प्रॉब्लेम होऊ शकतो, त्यामुळे मी डायरेक्ट मोबाईल यूज करणं सोडून दिलं होतं. त्यानंतर मग मला फेसबुकबद्दल समजलं की फेसबुकवर पण आपण पैसा कमवू शकतो. तर मी जानेवारीमध्ये फेसबुक चालू केलं होतं. तर माझे 5000 फॉलोवर हे मी 2-2.5 महिन्यामध्ये केले होते. आणि फॉलोअर्स कसे वाढवायचे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही एकाच महिन्यामध्ये 5000 फॉलोअर्स तुम्ही करू शकता. तर माझं जानेवारीमध्ये मी फेसबुक पेज सुरू केलं आणि त्याच्यानंतर मला एप्रिलमध्ये माझं चॅनल हे फेसबुकचं मोनो झालं. पण विषय असा झाला की माझ्या प्रेग्नेन्सीमुळं मी मोबाईल यूज करत नव्हते आणि व्हिडिओ तिथे सोडत नव्हते. अर्निंग तर मला चालू झालं होतं पण मी करत नव्हते तिथं. मग त्यानंतर आत्ता म्हणजे 1 ते 1.5 महिन्यापूर्वी मी परत फेसबुकवर व्हिडिओ चालू करायला चालू केलं, पण त्यांनी अर्निंग थांबवलं होतं माझं. कारण फेसबुकचं असं आहे, ते पहिले पहिले आपल्याला अर्निंग देतं, अर्निंग आपण तिथून करू शकतो थोड्या दिवस, पण नंतर आपल्या बँक डिटेल्स वगैरे ॲड केल्याशिवाय ते आपल्याला काहीच अर्निंग देत नाही.
त्यानंतर मी व्हिडिओ वगैरे चालू केले. व्हायरल तर पहिले पहिले होतच नव्हते आणि त्यानंतर माझे व्हिडिओ व्हायरल व्हायला लागले आणि मस्त मला तिथून अर्निंग भेटायला लागलं आणि आज आपलं अक्षरशः फेसबुकचं पेमेंट आलं आहे. तर जर तुम्हाला फेसबुकचे फॉलोअर्स जर वाढवायचे असतील, कसे वाढवायचे? 2 महिन्यामध्ये तुम्ही फेसबुकचे फॉलोअर्स 5000 पूर्ण कंप्लीट करावे लागतं तुम्हाला. 5000 फॉलोअर्सवर तुमचं जे फेसबुक पेज आहे ते तुम्हाला मोनटाईज होतं आणि 5000 फॉलो आणि 60,000 घंटे, 60,000, सॉरी, 60,000 मिनटाचा वॉच टाईम तुम्हाला तिथे कंप्लीट करावा लागतो. तर 5000 फॉलो आणि 60,000 मिनटाचा वॉच टाईम एवढा फेसबुक मॉनिटायझेशनसाठी लागतो तुम्हाला. धन्यवाद. जय शिवराय.